ओम गण गणपतये नमः. हर हर महादेव. संपूर्ण भारतातील प्रिय नागरिक बंधू भगिनींना श्रीयुत गणेश लक्ष्मी अशोक सांडगे यांचा नमस्कार. प्रिय बंधू भगिनींनो, शेअर बाजार गणेशवाणी चॅनलद्वारा सर्व बंधू भगिनींना गुंतवणूक साक्षर करण्याचा माझा हेतू आहे. तरी ज्या बंधू भगिनींना शेअर बाजार गुंतवणुकीतून श्रीमंत होण्याची मनापासून इच्छा आहे, शेअर बाजार गुंतवणुकीचे ज्ञान मोफत हवे आहे, अशा बंधू भगिनींनी अजूनही आपले चॅनल सबस्क्राईब केलेले नसल्यास लगेच करून बेल आयकॉन म्हणजेच घंटीचे बटन दाबावे ही विनंती. प्रिय बंधू भगिनींनो, आपल्या भारतीय शेअर बाजारात सुमारे 5,500 कंपन्या आहेत, परंतु कोणती कंपनी गुंतवणुकीसाठी योग्य आहे, कोणती कंपनी गुंतवणुकीसाठी अयोग्य आहे व कोणती कंपनी गुंतवणुकीसाठी उत्तम आहे याचा एक अभ्यासपूर्ण ठोकताळा आपल्या सर्व बंधू भगिनींना लावता यावा यासाठी मी सध्या आपल्या मार्केटमधील मार्केट कॅपिटलनुसार बलाढ्य कंपन्यांचे क्रमशः आम्ही व्हिडिओ बनवत आहोत. तर त्यामध्ये ते म्हणजे व्हिडिओ बनवत असताना मी त्या प्रत्येक व्हिडिओमध्ये एक आवाहन करतो की तुम्हाला कोणत्याही कंपनीच्या अभ्यासाचा व्हिडिओ हवा असेल तर त्या कंपनीचे नाव कमेंट करा, मी त्या कंपनीच्या अभ्यासाचा सुद्धा व्हिडिओ बनवीन. तर मित्रांनो, त्यानुसारच एका बंधूंनी आज ॲबॉट इंडिया ह्या कंपनीच्या अभ्यासाचा व्हिडिओ बनवा अशी कमेंट केली आहे. त्याबद्दल त्या बंधूंचे अभिनंदन व आभार. तर मित्रांनो, आपण काय करतो तर आपण कोणत्याही कंपनीचा म्हणजे ती कंपनी गुंतवणुकीसाठी योग्य आहे, अयोग्य आहे की उत्तम आहे हे ठरवण्यासाठी आपण त्या कंपनीच्या अभ्यासाचे 6 मुद्दे पाहतो व त्यावरून हे निष्कर्ष काढतो. तर मित्रांनो, आज आपण ॲबॉट इंडिया ह्या कंपनीचा अभ्यास करणार आहोत. म्हणजेच ॲबॉट इंडिया ह्या कंपनीच्या अभ्यासाचे 6 मुद्दे पाहून ही कंपनी गुंतवणुकीसाठी योग्य आहे, अयोग्य आहे की उत्तम आहे हा निष्कर्ष काढणार आहोत. तरी संपूर्ण व्हिडिओ पहा किंवा ऐका ही विनंती. तर प्रिय बंधू भगिनींनो, कोणत्याही कंपनीचा अभ्यास करताना 6 मुद्दे बघणे गरजेचे असते. त्यातील पहिला मुद्दा म्हणजे त्या कंपनीचे नाव व सेक्टर. तर मित्रांनो, आज आपण ज्या कंपनीचा अभ्यास करणार आहे त्या कंपनीचे नाव आहे ॲबॉट इंडिया व ॲबॉट इंडिया ही कंपनी फार्मास्युटिकल अँड ड्रग्स या सेक्टरमधील आहे. मित्रांनो, ॲबॉट इंडिया ह्या कंपनीसारखेच काम करणाऱ्या इतर स्पर्धक कंपन्या जर बघितल्या तर त्या पुढीलप्रमाणे, त्या म्हणजे Sun Pharma, Divi's lab, Cipla, Torrent Pharma, Doctor Reddy's lab, Mankind Pharma, Lupin. तर मित्रांनो, ॲबॉट इंडिया ह्या कंपनीसारखेच काम करणारे ह्या स्पर्धक कंपन्या आहेत, तसेच अजूनही भरपूर कंपन्या आहेत. तर मित्रांनो, यापैकी कोणत्याही कंपनीच्या अभ्यासाचा तुम्हाला व्हिडिओ हवा असेल तर त्या कंपनीचे नाव कमेंट करा, मी त्या कंपनीच्या अभ्यासाचा सुद्धा व्हिडिओ बनवीन. मित्रांनो, कोणत्याही कंपनीचा अभ्यास करताना दुसरा मुद्दा बघणे अत्यंत गरजेचे असते, तो म्हणजे त्या कंपनीच्या एका शेअरची करंट व्हॅल्यू. म्हणजेच काय, तर त्या कंपनीचा एक शेअर सध्या कोणत्या किमतीला मिळत आहे. तर मित्रांनो, आज दिनांक आहे 2 जुलै 2025 व आज ॲबॉट इंडिया ह्या कंपनीच्या एका शेअरची किंमत आहे 34,555 रुपये. मित्रांनो, तिसरा मुद्दा काय, तर आपण ज्या कंपनीचा अभ्यास करत आहे त्या कंपनीचा 52 वीक हाय व 52 वीक लो पाहणे. म्हणजेच काय, सुमारे 13 महिन्यांचा हाय व 13 महिन्यांचा लो पाहणे. तर मित्रांनो, ॲबॉट इंडिया ह्या कंपनीचा एक शेअर्स 52 वीक म्हणजे सुमारे 13 महिन्यात जास्तीत जास्त 37,000 रुपयेला झाला होता व त्याचीच ॲबॉट इंडिया ह्या कंपनीच्या एका शेअरची किंमत 52 आठवड्यात म्हणजे सुमारे 13 महिन्यात कमीत कमी 25,325 रुपये झाली होती. मित्रांनो, किमतीच्या बाबतीत असेच 2 वर्ष मागं गेल्यास ॲबॉट इंडिया ह्या कंपनीचा एक शेअर्स 22,000 रुपयाला मिळत होता. किमतीच्या बाबतीत असेच 5 वर्ष मागं गेल्यास ॲबॉट इंडिया ह्या कंपनीचा एक शेअर्स 13,959 रुपयाला मिळत होता. मित्रांनो, किमतीच्या बाबतीत असेच 10 वर्ष मागं गेल्यास ॲबॉट इंडिया ह्या कंपनीचा एक शेअर्स 3,951 रुपयाला मिळत होता. मित्रांनो, चौथा मुद्दा काय, तर ज्या कंपनीचा आपण अभ्यास करतोय त्या कंपनीचं मार्केट कॅपिटल म्हणजेच बाजार भांडवल पाहणे. तर मित्रांनो, मार्केट कॅपिटल म्हणजेच बाजार भांडवल म्हणजे काय, तर त्या कंपनीच्या एका शेअरची करंट व्हॅल्यू गुणिले त्या कंपनीचे शेअर बाजारात असलेल्या सर्व शेअरची संख्या. थोडक्यात काय, तर त्या कंपनीचे बाजारात असलेले सर्वच्या सर्व शेअर्स आत्ता करंट व्हॅल्यूनं जर विकले तर त्याची किंमत किती होईल, तिला मार्केट कॅपिटल असे म्हणतात. मित्रांनो, ॲबॉट इंडिया ह्या कंपनीचे मार्केट कॅपिटल आहे 73,426 करोड रुपये. मित्रांनो, ॲबॉट इंडिया ह्या कंपनीचा अभ्यास करताना पुढचा मुद्दा म्हणजे पाचवा मुद्दा बघणे गरजेचं आहे, ते म्हणजे ॲबॉट इंडिया ह्या कंपनीचा 5 वर्षाचा नफा का तोटा, म्हणजे त्या कंपनीला 5 वर्षात, मागील 5 वर्षात नफा झालेला तर तो किती झालेला व तोटा झालेला तर तो किती झालेला हे पाहणे. तर मित्रांनो, ॲबॉट इंडिया ह्या कंपनीला 2025 साली 1444 करोड रुपयाचा नेट प्रॉफिट झालेला आहे. 2024 साली 1201 करोड रुपयाचा नेट प्रॉफिट झालेला आहे. 2023 साली 949 करोड रुपयाचा नेट प्रॉफिट झालेला आहे. 2022 साली 798 करोड रुपयाचा नेट प्रॉफिट झालेला आहे. 2021 साली 690 करोड रुपयाचा नेट प्रॉफिट झालेला आहे. मित्रांनो, कोणत्याही कंपनीचा अभ्यास करताना सहावा मुद्दा बघणे अत्यंत गरजेचे असते, तो म्हणजे त्या कंपनीचे share holding pattern. Share holding pattern म्हणजे काय, तर त्या कंपनीचे जे बाजारात शेअर्स आहेत तर ते कोणत्या कोणत्या घटकाकडे किती किती टक्के आहेत, म्हणजे कोणते कोणते घटक त्या कंपनीचे किती किती टक्के मालक आहेत हे पाहणे. तर मित्रांनो, ॲबॉट इंडिया ह्या कंपनीचा शेअर होल्डिंग पॅटर्न जर बघितला तर त्यात सर्वात मोठा शेअर होल्डर आहे प्रमोटर. प्रमोटर म्हणजेच काय, तर त्या कंपनीचे प्रवर्तक, थोडक्यात त्या कंपनीचे मालक. तर मित्रांनो, ॲबॉट इंडिया ह्या कंपनीच्या शेअर होल्डिंग पॅटर्ननुसार प्रमोटर होल्डिंग आहे 74.99%. मित्रांनो, पुढचा मोठा गुंतवणूकदार घटक आहे ॲबॉट इंडिया ह्या कंपनीत पुढचा मोठा शेअर होल्डर घटक आहे पब्लिक. पब्लिकचा म्हणजे सामान्य जनता, तर त्यांचा 13.66% हिस्सा ॲबॉट इंडिया ह्या कंपनीत आहे. मित्रांनो, पुढचा मोठा घटक जर बघितला तर तो आहे DII, म्हणजेच डोमेस्टिक इन्स्टिट्यूशनल इन्व्हेस्टर, म्हणजेच घरेलू गुंतवणूकदार संस्था. तर मित्रांनो, घरेलू गुंतवणूकदार संस्था जे ह्याच्यात कोण कोण येतं, तर मोठमोठ्या बँका, इन्शुरन्स संस्था, तसेच म्युच्युअल फंड संस्था यांचा सहभाग असतो. तर त्यांच्याकडे ॲबॉट इंडिया ह्या कंपनीचे 8.92% शेअर्स आहेत. मित्रांनो, पुढचा मोठा गुंतवणूकदार घटक जर बघितला तर तो आहे FII, पण त्यांचा हिस्सा अत्यंत कमी म्हणजेच 0.16% आहे. तर मित्रांनो, ॲबॉट इंडिया ह्या कंपनीच्या अभ्यासाचे आपण 6 मुद्दे पाहिले. तर ह्या 6 मुद्द्यांवरून निष्कर्ष काय निघतो? निष्कर्ष क्रमांक 1. मित्रांनो, ॲबॉट इंडिया ह्या कंपनीला 2021 साली 690 करोड रुपयाचा नेट प्रॉफिट झाला होता व तोच नेट प्रॉफिट वाढत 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 2025 साली 1444 करोड रुपये झालेला आहे. त्यामुळेच मित्रांनो, ॲबॉट इंडिया ह्या कंपनीचा एक शेअर्स जो 2 वर्षापूर्वी 22,000ला मिळत होता, 5 वर्षापूर्वी 13,959 रुपयाला मिळत होता, 10 वर्षापूर्वी 3,951 रुपयाला मिळत होता, तोच ॲबॉट इंडिया कंपनीचा एक शेअर्स आज करंट व्हॅल्यूला 34,555 रुपयाला मिळत आहे. तर मित्रांनो, थोडक्यात काय, तर ॲबॉट इंडिया ह्या कंपनीत 2 वर्षापूर्वी 22,000 किंवा त्याच्या पटीत, तसेच 5 वर्षापूर्वी 13,959 किंवा त्याच्या पटीत, किंवा 10 वर्षापूर्वी 3,951 किंवा त्याच्या पटीत जेवढी रक्कम गुंतवली असती, समजा आपण अभ्यासासाठी एक शेअर जर धरला तर 10 वर्षापूर्वी ॲबॉट इंडिया ह्या कंपनीत 3951 रुपये गुंतवले असते तर त्याचे आज सुमारे 34,555 रुपये झालेले आहेत. मित्रांनो, ॲबॉट इंडिया ह्या कंपनीत आपण 10 वर्षापूर्वी सुमारे समजा 1 लाख रुपये गुंतवले असते आणि 10 वर्षापूर्वी ॲबॉट इंडिया ह्या कंपनीचा एक शेअर्स 3951 रुपयाला मिळत होता. म्हणजेच 1 लाखात सुमारे म्हणजे 1 लाख भागिले 3951 म्हणजेच 10 वर्षापूर्वी ॲबॉट इंडिया कंपनीचे 1 लाखात 25 शेअर्स आले असते. व मित्रांनो, ते 25 शेअरची आज जर करंट व्हॅल्यूला किंमत बघितली तर ती 34,500 सॉरी 25 शेअरची जर किंमत बघितली तर 34,555 गुणिले 25 म्हणजेच 8,63,875 रुपये झालेले आहे. म्हणजे थोडक्यात काय, ॲबॉट इंडिया ह्या कंपनीत 10 वर्षापूर्वी 1 लाख रुपये गुंतवले असते तर त्याचे आज करंट व्हॅल्यूला 8,63,875 रुपये झालेले आहेत. तर मित्रांनो, एवढीच रक्कम जर बँकेच्या एफडीत ठेवली असती तर त्याचे किती रुपये झाले असते हे तुम्ही मला कमेंट करून सांगा. मित्रांनो, निष्कर्ष क्रमांक 2. निष्कर्ष क्रमांक 2 काय आहे तर ॲबॉट इंडिया ह्या कंपनीचा शेअर होल्डिंग पॅटर्न जर बघितला तर त्याच्यात प्रवर्तक म्हणजेच प्रमोटर, थोडक्यात त्या कंपनीचे मालक, त्यांचा हिस्सा 74.99% आहे. मित्रांनो, लक्षात घ्या, कोणत्याही उत्तम कंपनीत प्रमोटर होल्डिंग हे 50% किंवा त्याच्यापेक्षा अधिक असते, तर ॲबॉट इंडियात ते 74.99% आहे, म्हणजे उत्तम आहे. तर मित्रांनो, ह्या सहा मुद्द्यांवरून निष्कर्ष काय निघतो? निष्कर्ष क्रमांक 3. मित्रांनो, ॲबॉट इंडिया ह्या कंपनीला नेट प्रॉफिट सतत वाढलेला आहे, तसेच प्रमोटर होल्डिंगसुद्धा उत्तम आहे. परंतु मित्रांनो, 2025 सालचा नेट प्रॉफिट जर तो बघितला तर तो 1444 करोड रुपये आहे. तर मित्रांनो, लक्षात घ्या, 1444 करोड रुपये नेट प्रॉफिट असून त्या कंपनीचा एक शेअर 34,555 रुपये म्हणजेच खूप महाग वाटत आहे. तर तुलनात्मकदृष्ट्या आपण ॲबॉट इंडिया म्हणजेच फार्मास्युटिकल ह्या सेक्टरमधील दुसरा जर शेअर्स बघितला, समजा तुलनेसाठी आपण सन फार्मा ह्या कंपनीच्या शेअरची जर तुलना केली तर मित्रांनो, सन फार्मा ह्या कंपनीला 2025 साली 10,980 करोड रुपयाचा नेट प्रॉफिट झालेला आहे व सन फार्मा ह्या कंपनीचा एक शेअर सध्या 1662 रुपयाला मिळत आहे. तर मित्रांनो, लक्षात घ्या, आपण कोणत्याही कंपनीचा शेअर्स घेतो म्हणजे काय करतो तर त्या कंपनीच्या तेवढ्या भागाचा, म्हणजे समजा एकच घेतला तरी अगदीच 0.1 असू दे, परंतु आपण त्या कंपनीचे तेवढ्या भागाचे मालक असतो. तर मित्रांनो, आपल्याला समजा त्या कंपनीचं मालक बनायचं आहे, तर एक लक्षात घ्या, आपण जर असा विचार केला की आपण सन फार्माचा 0.1% मालक बनण्यासाठी 1662 रुपये लागत आहेत आणि त्या कंपनीला 10,980 करोड रुपयाचा नेट प्रॉफिट झालेला आहे. तर लुपिन ह्या कंपनीला 1444 रुपयाचा नेट प्रॉफिट 2025 साली झालेला आहे व तो शेअर 34,555 रुपयाला मिळत आहे. तर म्हणजे लक्षात घ्या, 10,980 करोड रुपये नेट प्रॉफिट होऊन सुद्धा त्या कंपनीचा शेअर 1662 रुपयाला मिळतोय आणि 1444 करोड रुपयाचा नेट प्रॉफिट होऊन सुद्धा त्या कंपनीचा एक शेअर्स सध्या 34,555 रुपयाला मिळत आहे. तर मित्रांनो, लक्षात घ्या, तुम्हाला मालक बनायचं असलं ह्या दोन कंपन्यांपैकी तर कोणत्या कंपनीचा मालक होणे फायद्याचे ठरेल हे तुम्ही मला कमेंट करून सांगा. तर तुलनात्मकदृष्ट्या जर बघितलं तर जास्त नेट प्रॉफिट होऊन सुद्धा सन फार्माचा शेअर 1662 रुपयाला मिळतोय आणि बऱ्यापैकी सन फार्मापेक्षा कमी कमी नेट प्रॉफिट होऊन सुद्धा त्याचा शेअर्स 34,555 रुपयाला मिळत आहे. तर मित्रांनो, लक्षात घ्या, कोणती कंपनी उत्तम आहे ते हे तुम्हीच मला कमेंट करून सांगा. तसेच सन फार्माचा सेपरेट व्हिडिओसुद्धा मी ऑलरेडी बनवलेला आहे, तर त्या सन फार्मा ह्या कंपनीच्या अभ्यासाचासुद्धा व्हिडिओ बनवा, म्हणजे तुम्हाला एक आत्मविश्वास येईल, दोन्हीपैकी कोणता शेअर्स घेणे गरजेचे आहे याचा एक आत्मविश्वास येईल. तर मित्रांनो, abbot India ह्या कंपनीच्या अभ्यासाचा व्हिडिओ जर तुम्हाला आवडला असेल तर जास्तीत जास्त लाईक करा, जास्तीत जास्त म्हणजे आवडला असेल, कोणतीही अडचण असेल किंवा समाधानी असाल तर कमेंट करा. तसेच आपल्या जास्तीत जास्त बंधू भगिनींशी abbot India ह्या कंपनीच्या अभ्यासाचा व्हिडिओ जास्तीत जास्त शेअर करा ही विनंती. भारत माता की जय.